Vijay nagar भगूर आर्मी एरियाजवळ Twin Bungalow. हा ईस्ट फेसिंग प्लॉट आहे. याच्यासमोर एक नऊ मीटरचा रोड आहे. त्याच्यानंतर मंदिर, गार्डन. आपण आता टेरेसवर आहोत. टेरेसवरनं खाली जाऊया आपण. आजूबाजूला सगळे बंगलोजच आहेत. हा आपला वरती टेरेसवर जाण्यासाठी डोर दिलेले, लॉक केले. इथे आपली ही एस एसमध्ये रेलिंग आहे. आपण आता फर्स्ट फ्लोअरवर आलो. या फ्लोअरवर एक मास्टर बेड आहे. हा याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. दोन्ही बाजूने विंडोज आहेत, क्रॉस व्हेंटिलेशन आहे. हा जो आहे आपला, आपण three point five B H K म्हणतोय, तर हा एक एक्स्ट्रा रूम आहे एकतर्फे. इथे आपण हा जो सिटआउट एरिया म्हणून वापरू शकतो लिव्हिंगसारखा. इथे आम्ही देणार आहोत एक sofa set plus centre table. समोर तुम्ही या भिंतीवर टी व्ही लावू शकता, म्हणजे हे वरचा एक लिव्हिंग रूम सारखं होईल तुमचं. हा आपला सेकंड बेडरूम, हा पूर्वेकडे आहे. या बेडरूमला एवढी मोठी एक बाल्कनी दिलेली आहे. ही तुम्ही वाढवू शकता, एक्सटेंड करू शकता नंतर. ही ग्लास रेलिंग जी दिली याच्या शेजारी. आपण आता खाली जाऊया. खाली जे आहे, खाली आलो तर आपण खाली याची जी एंट्री आहे हे बघूया. इथं एंट्रीपासून बघूया. हा मेन डोअर आहे. इथे तुमची कार पार्किंग, या साईडला तुमचा टू व्हीलर पार्किंग वगैरे येईल. इथे जे आहे खाली ही पाण्याची टाकी आहे आणि हा असा याची एंट्री आहे पूर्वमुखी. हा आपला बेडरूम आहे खालचा आणि हा जो आहे आपला लिव्हिंग रूम आहे. या लिव्हिंग रूममध्ये इथून वरती जायला स्टेअरकेस आहे. प्लस ही आपली कॉमन टॉयलेट बाथ, किचन आहे. किचनमध्ये आपल्यातर्फेच याच्यात तुम्हाला किचन ट्रॉली भेटते. वरती लोफ्ट आहे आणि या ठिकाणी एक स्टोरेज युनिट आहे. आपण जर मागे आलो, इकडनं किचनकडनं बाहेर जाण्यासाठी एंट्री आहे. इथे पण तुम्ही ही कवर करू शकतात ही एक्स्ट्रा स्पेस, साईड मार्जिन जे म्हणतो आपण. इथे एक मागे पण रोड आहे. हा तुम्हाला इकडनं एक विकेट गेट ठेवलेलं आहे. समजा तुमचे जर मोलकरीण वगैरे असेल तर ते भांडे किंवा कपडे धुवून इकडनं अशी बाहेर निघून जाईल. ही आता ही आपली पाठीमागची स्पेस आहे पाच फुटाची. आजूबाजूला पूर्ण बंगलोज आहेत. शेवटचा एकच बंगलो राहिलेला आहे. जर घ्यायचा असेल तर लवकरात लवकर संपर्क साधा. Seven six two zero three eight two zero eight two, Santosh Mule.